नमस्कार, मी दीपाली साखरे, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोत्याची रांगोळी कशी बनवायची ते तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आता सुरू करूया आपण कशी बनवायची ते. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी 4 नंबरचे लाल मणी घेतलेले आहेत, 4 नंबरचे पांढरे मणी घेतलेले आहेत, सुई, दोरा आणि कैची. त्यासाठी मी सगळ्यात आधी दोऱ्यामध्ये सुई ओळून घेतलेली आहे आणि मागच्या साईडने गाठ बांधून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण पांढरे मणी 6 मणी ओळून घेणार आहे. 6 मणी ओळून घेतलेले आहे. आता गाठ मारल्याच्या मागचा जो साईडचा पहिला नंबरचा मणी आहे त्या पहिल्या नंबरच्या मण्यातून घालून सगळ्या मण्यातून मी सुई काढून घेणार आहे, गोल फिरवून घेणार आहे, म्हणजे गोल व्यवस्थित येतो. आता मी ह्या शेवटच्या मण्यापर्यंत काढून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता याच्यात एक पांढरा, 4 लाल मणी घ्यायचे, मग परत एक पांढरा आणि 4 लाल मणी मागे सरकवून घ्यायचे. आता सुरुवातीचा जो पांढरा मणी आहे लालच्या खालचा, त्याच्यातनं परत सुई काढून समोरच्या एका पांढऱ्या मण्यातून सुई काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. असं आपली एक पाकळी तयार झालेली आहे. आता परत याच्यामध्ये एक पांढरा, 4 लाल, परत एक पांढरा आणि 4 लाल.
परत मणी मागे सरकवून घ्यायचे. आता हा जो लाल मणी आहे शेवटचा पहिला नंबरचा मणी, त्यातून सुई परत काढून समोरच्या एका पांढऱ्या मण्यातून सुई काढून घ्यायची आहे. परत एक पांढरा, 4 लाल, एक पांढरा, परत 4 लाल. मणी मागे सरकवून घ्यायचे. परत ज्या मण्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्याच एका पांढऱ्या खालच्या मण्यातून काढून समोरच्या पांढऱ्या मण्यातून एका काढून घ्यायची आहे. आता परत एक पांढरा, 4 लाल, एक पांढरा आणि परत 4 लाल. मणी मागे सरकवून घ्यायचे. परत खालचा जो पांढरा मणी आहे सुरुवातीला टाकलेला त्या पांढऱ्या मण्यातून सुई काढून समोरच्या एका पांढऱ्या मण्यातून सुई काढून घ्यायची आहे. परत एक पांढरा, 4 लाल, एक पांढरा, 4 लाल. मणी परत मागे सरकवून घ्यायचे. आता ज्या पांढऱ्या मण्यातून आपण सुरुवातीला एक पांढरा मणी टाकला होता त्या पांढऱ्या मण्यातून परत सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे आणि समोरच्या एका पांढऱ्या मण्यातून सुई काढून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे, म्हणजे पाकळ्या घट्ट येतात. आता परत एक पांढरा, 4 लाल, परत एक पांढरा आणि 4 लाल, असे एकूण 10 मणी ओळून घ्यायचे. आता ज्या मण्यातून आता ही आपण शेवटची पाकळी करणार आहे, तर त्यासाठी आता जो पांढरा खालचा पांढरा एकच मणी ओवळला होता त्याच्यातून सुई परत काढून खालच्या दिशेने त्याच्या समोरच्या एका पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता त्याच्या समोरचा जो वरचा पांढरा मणी आहे त्या पांढऱ्या मण्यातून एकाच लालच्या खालचा त्याच्यातून सुई काढून घ्यायची आहे. आता आपण ह्या पाकळ्या एकमेकांना जॉईन कशा करायच्या ते सांगणार आहेत मी. त्यासाठी परत हे जे दोन मणी 4 मणी आपण ओवले होते त्यातले खालचे जे दोन लाल मणी आहेत त्या दोन लाल मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आणि आता याला जॉईन करायसाठी एक पांढरा मणी घ्यायचा आहे आणि बाजूचे जे दोन लाल मणी आहेत, 4 मण्यामधले दोन जे खालचे लाल मणी आहे त्या दोन लाल मण्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता परत समोरच्या दोन लाल मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता परत याच्यात एक व्हाईट मणी टाकायचा आहे. परत दोन लाल मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे.
परत एक पांढरा मणी आणि बाजूच्या दोन पांढऱ्या लाल मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता परत दोन लाल मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत एक व्हाईट मणी, परत दोन लाल मण्यातून काढून समोरच्या दोन लाल मण्यातून सुई काढून घ्यायची बाहेर. परत एक व्हाईट मणी, परत समोरच्या दोन लाल मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. परत एक व्हाईट मणी. आणि आता आपण हे शेवटचं फूल पाकळी कशी जॉईन करायची ते सांगणार आहे आणि मग त्याला गाठ कशी मारायची. परत दोन मण्यातून सुई लाल मण्यातून खालच्या दिशेने काढून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या सगळ्या पाकळ्या जॉईन करून झालेल्या आहेत. आणि आता मी इथं गाठ मारून घेणार आहे. ह्या पांढऱ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे आणि अशी गाठ मारून घ्यायची आहे त्याचं. मी अजून एक फूल तयार करून तुम्हाला जॉईन कसं करायचं ते सांगणार आहे. मी आता दोन फुलं तयार करून घेणार आहे. दोरा कट करून घ्यायचा आहे. आपण याच्यामध्ये परत 6 मणी घ्यायचे.
6 मणी ओवळून घेतलेले. 1 2 3 4 5 6 मणी मागे सरकवून घ्यायचे. आता ज्या मण्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्याच मण्यातून परत सुई ओवळून घ्यायची. आता मी हे सगळ्या मण्यातून सुई फिरवून शेवटच्या मण्यातून काढून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये एक पांढरा, 4 लाल, परत एक पांढरा आणि 4 लाल असे 10 मणी ओवळून घेतलेले आहेत. मणी मागे सरकवून घ्यायचे आणि ज्या मण्यातून आपण सुई बाहेर काढली होती पांढऱ्या, त्या एकाच मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून समोरच्या एका पांढऱ्या मण्यातून काढायची आहे अशा पद्धतीने. आता परत 4, 1 पांढरा, 4 लाल, परत एक पांढरा आणि 4 लाल असे 10 मणी ओवळून घ्यायचे. परत खालच्या एका पांढऱ्या मण्यातून सुई काढून समोरच्या पांढऱ्या मण्यातून सुई काढून घ्यायची आहे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता एक पांढरा, परत 4 लाल, एक पांढरा आणि 4 लाल असे मणी ओवळून मागे सरकवून घेतले. सुरुवातीला जो पांढरा मणी घातला होता आपण त्या पांढऱ्या मण्यातून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि समोरच्या एका पांढऱ्या मण्यातून सुई काढून घ्यायची. परत एक पांढरा मणी, 4 लाल, परत एक पांढरा आणि 4 लाल मणी मागे सरकवून घ्यायचे. परत सुरुवातीला जो पांढरा मणी घातला होता आपण त्या पांढऱ्या मण्यातून एकाच मण्यातून समोरच्या एका पांढऱ्या मण्यातून काढून घ्यायची आहे सुई. आता परत याच्यात एक पांढरा, 4 लाल, एक पांढरा आणि परत 4 लाल. मणी मागे सरकवून घ्यायचे. आता सुरुवातीला जो पांढरा मणी टाकला होता आपण त्या एकाच पांढऱ्या मण्यातून सुई काढून समोरच्या पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता आपण ही शेवटची पाकळी करणार आहे, तर त्याला हे फूल कसं जॉईन करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता त्याच्यामध्ये फक्त एक व्हाईट आणि 4 लाल मणी घ्यायचे. आता हे जे फूल आहे त्याच्यातला कोणत्याही एका पाकळीच्या मधल्या जो सेंटरचा जो पांढरा मणी त्याच्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये आता 4 मणी घालून घ्यायचे, कारण पांढरा मणी एक आपल्याकडे आहेच. असे 4 मणी मी ओवळून घेतलेले, मागे सरकवून घ्यायचे. आणि आता जो पहिला मणी होता पांढरा त्या खालच्या एका मण्यातून सुई काढून समोरच्या एका मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची.
अशा पद्धतीने हे फूल जॉईन झालेलं आहे. आता हे पाकळ्या कशा करायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे जॉईन. त्यासाठी मी वरच्या एका पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून वरच्या पांढऱ्या मण्याच्या वरच्या दोन जे लाल मणी आहे त्याच्यातनं सुई काढणार आहे अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये एकच पांढरा मणी घालायचा आहे आणि बाजूच्या पाकळीचे जे दोन लाल मणी खालचे शेवटचे त्या दोन लाल मण्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत समोरच्या दोन लाल मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे वरच्या दिशेने. आता परत एक पांढरा मणी टाकून घ्यायची. आता परत बाजूच्या दोन लाल मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता परत समोरच्या दोन लाल मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत एक पांढरा मणी घ्यायचा आहे. आता परत बाजूच्या दोन लाल मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची बाहेर. परत दोन मण्यातून सुई बाहेर काढलेली मी लाल. परत एक पांढरा मणी घ्यायचा आहे. परत बाजूच्या दोन लाल मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे सुई बाहेर अशा पद्धतीने. आता परत बाजूच्या दोन लाल मण्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. आता परत एक पांढरा मणी घ्यायचा आहे.
परत दोन लाल मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता परत बाजूच्या दोन लाल मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आपण ही शेवटची पाकळी जॉईन करून घेणार आहेत आता. आता परत याच्यात एक पांढरं मणी टाकायचं आहे आणि बाजूच्या दोन लाल मण्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे खालच्या दिशेने अशा पद्धतीने. आता परत हा जो पांढरा मणी आहे ह्या पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढून आपण तिथं गाठ मारून घेणार आहे अशा पद्धतीने. मी इथं ही शेवटची गाठ मारून घेणार आहे. मी दोन गाठ मारून घेणार आहे आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. आता इथं दोरा कट करून घ्यायचा आहे.